झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी झालीच पाहिजे. टोल माफी.
आज आनेवाडी टोल नाक्यावर सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीनं हे आंदोलन केलेलं आहे. याचा मूळ उद्देश आहे की जोपर्यंत रस्त्यावर खड्डे आहेत, रस्ता दुरुस्त होऊन या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला ज्या त्रास होत आहे तो कमी झाल्याशिवाय आम्ही टोल देणार नाही, ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय पृथ्वीराज चव्हाण असतील, सतीश पाटील असतील, संग्राम थोपटे असतील, विश्वजित कदम असतील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आहे. आणि जोपर्यंत खड्डे मुक्त होत नाही रस्ते तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. स्थानिक लेवलला सुद्धा दहा किलोमीटरच्या अंतरात पास मिळाली पाहिजे, ते पास मिळत नाही. सातारा जिल्ह्यावर तर पहिल्यापासून अन्याय होत आहे की या ठिकाणी दोन टोल नाके आहेत, या दोन टोल नाक्याच्या ऐवजी एक टोल नाका झाला पाहिजे ही पुढील मागणी आहे. परंतु आताचं जे आमचं आंदोलन आहे ते रस्ते जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे मुजवणं, रस्ता दुरुस्त होणं आणि जे ॲक्सिडेंट अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी होणं, प्रत्येक गोष्टीला चार चार पाच पाच तास उशीर होत आहे गाड्यांना, तो कमी होणं हा त्याच्या पाठीमागील उद्देश आहे. प्रशासनानं अजून कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संपर्क केलेला नाही किंवा टोल नाक्याच्या सुद्धा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी संपर्क केलेला नाही. परंतु फक्त टोल फ्री म्हणून गाड्या या ठिकाणी त्यांनी सोडण्यास परवानगी दिली. जोपर्यंत त्यांच्याकडून प्रशासनाकडून काही माहिती येत नाही आणि आम्हाला काही आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार.
पुणे कोल्हापूर हायवेवर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. लोक लय कुठे आलेले आहेत प्रवास करून आणि या हायवेवर रस्ताच नाहीये, नुसतं खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच काही लोकांना कळत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये हे सरकार लोकांकडनं अमाप प्रचंड प्रमाणात टोल वसुली करते. कुठल्याही सुविधा न देता या हायवेवर टोल वसुली केली जाते. आम्ही ह्याचा निषेध करतोय. म्हणून आज काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आनेवाडी टोल नाक्यावर या ठिकाणी सगळ्यांना जे प्रवासी आहेत, इथले जाणारे वाहनं आहेत, त्यांना आम्ही फुकट म्हणजे जोपर्यंत ह्या रस्त्याचे खड्डे बुजवले जात नाहीत, या पुणे कोल्हापूर हायवेची पूर्णपणे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत यांनी टोल घेणे नाही असा आम्ही हे आंदोलन या प्रकारे आंदोलन इथे उभारलेलं आहे. आणि जोपर्यंत सरकारचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही तसंच चालू ठेवणार आहे.
पुणे बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हाध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. पुणे बँगलोर रोड बघितल्यानंतर, या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर ज्या प्रकारचे खड्डे, अपघात फार मोठ्या प्रमाणात, निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला, त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं नेली, त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं. काल नितीन गडकरींनीच सांगितलं साठ किलोमीटरच्या अंतरामध्ये दोन टोल नसावे. आमचं म्हणणं आहे की तासवडे ते आनेवाडी आणि आनेवाडी तो खेड शिवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर हे टोल नाके निघाले पाहिजे, पहिली मागणी आमची होती ही. आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो काही झोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लूटमार लोकांची होते. तिसरी महत्त्वाची मुद्दे मा-, मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोलमाफी झाली तसं सातारच्या लोकांना सुद्धा टोलमाफी झाली पाहिजे. पुढच्या वेळेला जर या प्रशासनाच्या माध्यमातून तेवढ्यापुरती टोलमाफी जाऊन परत जर कारवाई सुरू झाली, आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्याची जर त्यांनी स्पष्टीकरण केलं नाही तर मला वाटतं की पुढचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होईल आणि त्या आंदोलनामध्ये सर्व पक्षी आम्ही सहभागी होऊन
आंदोलन करण्यात आलेलं आहे. एक अधिकारी म्हणून काय सांगाल काय सांगाल साहेब?
सर, मी
नाही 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 सात महिन्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी बळी पडलेत या खराब रस्त्यांमुळे आणि एक अधिकारी म्हणून जबाबदारी तुम्ही घेणार आहे का घेणार आहे का?
देतो आणि हां सर सर आम्ही आपल्याला आत्ता आंदोलन हे निवेदन स्वीकारलेलं आहे, हे मी वरिष्ठांच्याकडे देतो आणि त्याप्रमाणे.
प्रश्न आहे दोनशे एक्क्याऐंशी बळी पडले त्याची जबाबदारी नेमकी कोण घेणार आहे त्याचं उत्तर द्या.
सर, तर त्याचं काय वरिष्ठांना आम्ही विचारतो आणि त्याप्रमाणे सांगतो ना.
आज आजपर्यंत वारंवार ही आंदोलनं झालेली आहेत,
अहो, बळी पडले विचारणार काय तुम्ही हो?
हां,
पण एन एच आयनं आजपर्यंत कोणती सुधारणा केली या रस्त्यावर? दरवर्षी पावसाळ्यात हेच आंदोलन, हीच लोक, लोकांचा जीव जाणं हे कायम सुरू आहे. मग ह्याच्यावर एन एच I काय करते एवढे वर्ष झाले?
तीन तीन फुटाचे खड्डे आहेत रोडमध्ये.
चालू आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे, होऊन जाईल.
किती दिवस मेंटेनन्सचं काम सुरू राहणार आहे? दरवर्षी दरवर्षी पावसाळा येतो, दरवर्षी खड्डे पडत असतात, दरवर्षी आंदोलन होत असतात.
सर चालू
तुम्ही काय करता ह्याच्यावर?
सर
बोला बोला साहेब, बोला बोला बोला.
नाही सर, मेंटेनन्सचं काम चालू आहे, त्याप्रमाणे होऊन जाईल असं.
कुठे आहे मेंटेनन्स काम?
मग काँग्रेस मग काँग्रेसची मागणी तीच आहे आजच्या आंदोलनाची की जोपर्यंत मेंटेनन्स होत नाही, काम पूर्ण होत नाही, तोपर्यंत टोल नाका घेऊ नका लोकांकडून.
हो, मग हो,
मग किमान ते तरी करणार आहात का तुम्ही?
वरिष्ठांना आम्ही विचारतो आणि त्याप्रमाणे सांगतो.
का प्रत्येक वेळी आंदोलनाचीच फक्त वाट बघत असता? बोला.
मी तुम्हाला सांगितलं ना की
आंदोलन झाल्याशिवाय खड्डे भरणार नाही असा विषय आहे का?
खड्डे भरण्याचं काम चालू आहे, चालू आहे सर, रोड चालू आहे, चालू आहे,
कुठे आहे? दिसत नाहीये यंत्रणा तुमची. सर्व्हिस रस्त्यांची इतकी वाईट अवस्था आहे. पाचवडच्या आता पुलाखाली गुडघ्या एवढा मोठा असं पन्नास बाय पन्नासचा खड्डा आहे. काय कधी भरणार तो?
चालू आहे सर, मे मेंटेनन्सचं काम चालू आहे.
पण तुम्ही याच्यावर आत्ताच्या आंदोलनाच्या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
सांगितलं ना, आठ दिवसात आम्ही ह्याचं उत्तर देऊ आणि पुढची ॲक्शन तुम्हाला सांगू.
बळी गेलं त्याला जबाबदार कोण ते सांगा. कोण? म्हणजे स्थानिक वाहन चालकच पळून जाऊ नका, सांगा
मी तुम्हाला सांगितलं ना, हे आपल्या सगळ्या भावना वरिष्ठ लेवलला कळवतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला कळवतो. मी एन
काय नेमका तोडगा निघाला आता?
काय निघाला तोडगा?
आठ दिवसात आम्ही हे सर्व त्यांना कळवतो असं त्यांना सांगितले ना आम्ही.